लाडक्या बहिणीनो, सरकारने सुरू केलेली माझी लाडकी बहीण योजना लाखो महिलांना दिलासा देणारी आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, काही नियमांमुळे अनेक महिला या योजनेतून अपात्र ठरू शकतात आणि त्यांचे पैसे थेट बंद होऊ शकतात. कोणत्या गोष्टींमुळे लाभ थांबू शकतो, चला तर मग एक एक करून सविस्तर जाणून घेऊया. पहिली गोष्ट, आधारमध्ये छेडछाड केलेली महिला. अनेकांनी योजना मिळण्यासाठी आधार कार्डमध्ये खोटे बदल केलेले असतात, जसे की वय कमी जास्त करणे, चुकीचे नाव टाकणे. अशा प्रकरणांमध्ये के वाय सी प्रक्रियेदरम्यान सत्य समोर येईल आणि लगेच पैसे बंद होतील. पण लक्षात ठेवा, लग्नानंतर नाव बदलणे हे नैसर्गिक आहे, त्यामध्ये समस्या नाही. फक्त बोगस बदल करणाऱ्या महिला अपात्र ठरतील. दोन, घरामध्ये फोर व्हीलर, चार चाकी गाडी असलेल्या लाभार्थी. सरकारने स्पष्ट केलेले आहे, जर कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर कार असेल तर त्या कुटुंबातील महिला अपात्र ठरतात. उदाहरणार्थ पती, वडील किंवा अगदी मुलाच्या नावावरही कार असतील तर समस्या होऊ शकते. मात्र ट्रॅक्टर किंवा छोटा हत्ती, टमटम या याबद्दल अजून स्पष्ट नियम नाहीत. तीन, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असल्यास महिला या योजनेतून वगळल्या जातील. के वाय सी करताना इतर कुटुंबाचे आधार कार्ड मागितले जाऊ शकते, ज्यामुळे ही माहिती सहज पडताळता येते. चार, एकाच घरामध्ये एकापेक्षा जास्त विवाहित महिला लाभार्थी. नियमानुसार एका कुटुंबामध्ये फक्त दोन महिलांना लाभ मिळू शकतो, एक विवाहित आणि एक अविवाहित. जर एका घरात सासू आणि सून दोघेही अर्ज केले तर त्यापैकी एकाचे पैसे बंद होऊ शकतात. उपाय म्हणजेच राशन कार्ड वेगळे करणे, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे. पाच, कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरतो. जर महिलेचा पती किंवा वडील इन्कम टॅक्स भरत असतील तर त्या महिला अपात्र होतील, कारण सरकार म्हणते की अशा कुटुंबियांना आधीच चांगले उत्पन्न आहे. के वाय सी दरम्यान पतीचे आधार कार्ड तपासले गेले तर हे लगेच समोर येऊ शकते. सहा, घरामध्ये शासकीय कर्मचारी असल्यास कुटुंबातील कोणी शासकीय नोकरीत असेल तर त्या घरातील महिला या योजनेसाठी पात्र नाहीत, कारण सरकारी कर्मचाऱ्यांना आधीच पगार आणि इतर सुविधा मिळतात. सात, इतर योजनेतून जसे की पंधराशे पेक्षा जास्त मानधन मिळत असल्यास जर कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला संजय गांधी, श्रावण बाळ किंवा किंवा पी एम किसान योजनेतून आधीच पंधराशे पेक्षा जास्त लाभ मिळत असेल तर महिला लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरतील. सरकारचा उद्देश आहे की एकाच कुटुंबाने दुहेरी लाभ घेऊ नये. म्हणून बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर सर्व वरील सर्व अटी नियम लक्षात ठेवा. खोटी माहिती देऊन अर्ज केल्यास पैसे तर बंदच होतील, पण कायदेशीर कारवाईही होऊ शकते. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग श्री स्वामी समर्थ.